तर नमस्कार ताईंनो ताईंनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बऱ्याचशा महिलांना इंग्लिश याचा प्रॉब्लेम असतो, तर त्यांना जे काय पोषण ट्रॅकरमध्ये काम करते वेळेस आहे ना बऱ्याचशा म्हणजे प्रॉब्लेम्स येतात. म्हणजे इंग्लिश काही महिलांना इंग्लिश जमत नाही. ओके, तर आपण याची लँग्वेज चेंज करून मराठी कशी करू शकतो किंवा तुम्हाला इतर लँग्वेज पाहिजे असेल तर ती कशी करू शकतो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्यासाठी दा ताईंना आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा आपल्याला पोषण ट्रॅकर ही ॲप्लिकेशन ओपन करायची. ओपन केल्यानंतर ताईंना तुम्हाला काय करायचं आहे, इथं एक तुम्हाला ऑप्शन भेटेल बघा, हे तुम्हाला बघू शकता इथं खाली कोणतं हे बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो मोहरवाला ऑप्शन भेटेल बघा, बघू शकता इथं एका साईडला. ओके, तर तुम्हाला काय करायचं, या मोहरवाल्या ऑप्शनवरती आहे ना क्लिक करून घ्यायचं आहे. तर चला आपण या मोहरवाल्या ऑप्शनवरती क्लिक करून घेऊया. ओके, चला या मोहरवाल्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आहे ना तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला भेटेल. नंतर तुम्हाला काय करायचे, इथे तुम्हाला बघू शकताय डॅशबोर्ड म्हणून, मंथली प्रोग्रेस रिपोर्ट म्हणून. ओके, नंतर असे बऱ्याचशा इव्हेंट असे स सर्व तुम्हाला इथं ऑप्शन बघायला भेटतील. तर ओके, तुम्हाला काय करायचं, तुम्हाला एकदम खाली यायचं आहे, सॉरी इथं बॅक आले. ओके, पुन्हा एकदा मोरवाल्या ऑप्शनवर जातो, खाली यायचे. खाली आल्यानंतर ताईंनो तुम्हाला इथे एक ऑप्शन बघायला भेटेल बघा, बघू शकता इथं की हे बघू शकता खाली सिलेक्ट लँग्वेज. ओके, अशा प्रकारचा. ओके, ते याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला इथं सर्व लँग्वेज बघायला भेटतील. बघू शकता आपल्याकडे जितके पण लँग्वेज इथं अवेलेबल आहेत तेवढ्या लँग्वेज बघायला भेटतील. तुम्हाला हिंदी पाहिजे असेल हिंदी करू शकता, गुजराती पाहिजे असेल गुजराती करू शकता, मराठी पाहिजे असेल तर मराठी करू शकता. तर चला आता मी इथं मराठीवरती क्लिक करतो आहे. क्लिक केल्यानंतर त्यांना तुम्हाला खाली एक ऑप्शन भेटेल बघा कन्फर्म म्हणून. ओके, त्या कन्फर्मवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर तुम्हाला इथं दोन मिनटं किंवा सॉरी दोन मिनटं पण नाही, दो दोन ते पाच सेकंद वेट करायचं, तुमच्या इथं होऊन जाईल. बॅक करायचे, होमवाल्या ऑप्शनवरती आल्या तर बघू शकता इथं आपली जी भाषा आहे ती सक्सेसफुल इथं चेंज झालेली आहे. त्यांना जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.